नमस्कार आज जो काय साम टी व्ही वरती व्हायरल होतोय आजचा न्यूज हा पूर्ण फेक आहे आणि आज तुम्हाला मला जत तालुक्यातील सगळ्या जनतेला माझी विनंती आहे त्या जो काय आता व्हायरल करतात हे फक्त माणसाची दिशाभूल करत आहे आणि तुम्हाला माझं हे वाक्य होईल या सगळीजण आज विरोधकाला माझे आव्हान आहे त्याच्यासाठी माझा एकच आहे की लीड कुठ कुठं किती किती भेटणार आहे आणि प्रचंड दोन महिना मी तालुका घडत होतो आणि तालुक्याचा जनतेचा मला कौल माहित आहे एकच छान बोटी छंद म्हणून कौल आहे आज कोचंडी गटात तीन हजारची लिडिंग आहे विरोध गटात साडेसात हजार च लिडिंग आहे आज दाफापूर गटात आठ हजार च लिडिंग आहे आणि शेगाव गटात साडे चार हजार ची लिडिंग आहे आणि बनारी गटात हजार चा लिडिंग आहे आणि दरिब्ची गटात तीन हजार सर्व गटा चार है, में हजार आहे जागव बे हजारचं बेडिंग आहे उमदी गटामध्ये आठ हजारच लेडिंग आहे आणि जत मध्ये चार हजारचं लेडिंग आहे टोटल तेतीस हजार मताना मतांना मोतीशकर साहेब फक्त साम टी वर ते दाखवतात ना हिजाबती भरोसा कोण सुद्धा ठेवलं का उद्या जत तालुक्यातील जनतेला माझा हात जोडून विनंती आहे सगळी जन जतला गुलाब खेळण्यासाठी यावर एवढंच बोलतो जय हिंद जय